आहे, ज्याला आपण नेहमी मुद्द्याचं बोला असं म्हणतो, त्या मुद्द्यावर आज चर्चा केली जात नाही. म्हणून सामान्य लोकांच्या वतीने लढत असताना आपल्यातल्या काही लोकांवर जर कारवाई होत असेल तर ते सुद्धा त्या त्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये सामान्य लोकांचे प्रश्न घेऊन तिथं ते लढले, कलेक्टरांना भेटले, तहसीलदारांना भेटले आणि तिथं सुद्धा त्यांनी आंदोलन केलं. त्यांचं सुद्धा मी मनापासून महाराष्ट्राचा तमाम जनतेच्या वतीने आभार व्यक्त करतो की जनतेचा आवाज त्यांनी तिथं असणाऱ्या अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवला. तसंच इथं प्रशासन असेल, मीडिया असेल व सर्व इतर प्रशासकीय अधिकारी असतील, त्यांचा मी आभार व्यक्त करतो की दिवसभर आपण इथं थांबलात. त्याच्याच बरोबर आपल्या सर्वांबरोबर, कारण का शेवटी आपण पार्टीच्या ऑफिसच्या समोर बसलो आहोत. ज्या पद्धतीने आपलं कुटुंब असतं तसंच आपल्या पार्टीमध्ये काम करणारे सर्व कार्यकर्ते हे आपले कुटुंबाचे भाग असतात आणि आपल्या घरासमोर तुम्ही सर्वजण घरातले सदस्य म्हणून इथे आलात. या राज्यामध्ये कानाकोपऱ्यामध्ये आपलं हे जे मोठं घर आहे आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली चाललेलं, त्याचे सर्व कार्यकर्त्यांचे पुनश्च एकदा मी आभार व्यक्त करतो. माझ्याबरोबर असे काही लोक माझ्या कुटुंबातून आलेले आहेत, त्यांचं आणि राजकारणाचं काही दूर दूरपर्यंत काही नातं नाही, जे कुणी ऍक्टिव्ह पॉलिटिक्समध्ये नाहीत, ज्याच्यामध्ये प्रतिभा आजी इथं आल्या होत्या, त्याच्याच बरोबर रेवती सुद्धा माझी बहीण इथं आली होती. खरं तर आदरणीय पवार साहेब आणि सुप्रियाताई इथं येऊ शकल्या असत्या, पण दोघांनी मला सांगितलं की तिथं कुटुंबियातले इतर जे सर्व लोक आहेत, पवार कुटुंबियातले असतील, राष्ट्रवादी परिवारातले सर्व कार्यकर्ते पदाधिकारी असतील, ते तर तिथे येतीलच, पण महाराष्ट्राचे कानाकोपऱ्यातून नागरिक सुद्धा तिथे येतील. पाटील जयंतराव पाटील साहेब इथं येऊन गेले, सुनील भुसारा असतील ते येऊन गेले, तसंच अनिल देशमुख साहेब असतील, चव्हाणताई दिवस दिवसभर इथे, शशिकांतजी शिंदे इथं येऊन गेले, राखीताई असतील, सर्वच पदाधिकारी आहेत. तर आता ह्याच्या बरोबर साहेब आणि ताईंनी सांगितलं की तू इथं त्यांच्या बरोबर तर लढ, तुमचे जे मुद्दे असेल ते मांड, पण ज्याच्यासाठी सुप्रियाताई खासदार झाल्या, त्यांच्या भागातलं लोकप्रतिनिधित्व त्या करतात, त्या भागातले प्रश्न हे पार्लमेंटमध्ये मांडण्याची जबाबदारी त्यांची तिथं असल्यामुळे आज बजेटचा दिवस असल्यामुळे महाराष्ट्राच्या हिताचे सुद्धा मुद्दे महाराष्ट्रातलं सरकार मांडत नसलं तरी सुद्धा सुप्रियाताई तिथं लोकसभेमध्ये महाराष्ट्राचा आवाज म्हणून तिथं ते मुद्दे मांडत आहेत. अमोलजी असतील खासदार ते सुद्धा तिथं आहेत. आणि राज्यसभेमध्ये आपल्या अनुभवाचा फायदा हा महाराष्ट्राला आणि भारताला व्हावा त्यासाठी आदरणीय साहेब एक लोकप्रतिनिधी म्हणून त्यांची जी जबाबदारी असते, खासदार म्हणून जी जबाबदारी असते, तर ती दोघं तिथं महाराष्ट्राच्या वतीने बजावत आहेत. नाही तर काही लोक नुसतं पदासाठी खासदार बनतात, आमदार बनतात, पण खऱ्या अर्थाने आपली जबाबदारी मनामध्ये ठेवून काम करण्याचं काम हे पवार साहेब आणि सुप्रियाताई आणि अमोल कोल्हे आणि सर्वच आपले खासदार तिथं करत आहेत. त्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. त्याच्याच बरोबर माझी पत्नी इथं आली, ती इथं खरं तर राजकीय कुठल्याही कार्यक्रमामध्ये ती जात नसते, पण तिने मला सांगितलं तू लढतोय, तुझ्यासाठी सर्व कार्यकर्ते आणि महाराष्ट्र लढतोय, मी तर तुझ्या बरोबर आहेच, मी सुद्धा तिथं तुझ्या बरोबर ईडीच्या ऑफिसपर्यंत येईल. माझे वडील जे समाजकारणामध्ये अनेक वर्षांपासून काम करतात ते सुद्धा आज इथं आले आणि अनेक असे मान्यवर माझ्या बरोबर आले. खरं तर मी कोणाचाच आभार व्यक्त करणार नाही, पण एकच सांगतो, तुम्ही जो काही सपोर्ट, जो काही पाठिंबा भक्कमपणे तुम्ही माझ्या बरोबर राहिलात त्याबद्दल मी आयुष्यभर मी ऋणी राहणार आहे. त्याच्याच बरोबर कर्जत आणि जामखेड ज्या भूमीने मला लढायला शिकवलं तिथून सुद्धा माझे कुटुंबीय म्हणजे माझे सर्व नागरिक म्हणजे माझे सर्व कार्यकर्ते ज्यांच्यामुळे या महाराष्ट्रामध्ये मला माझी ओळख मिळाली असे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते इथे आले, तुमचे सुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करतो. ज्या भूमीने मला जन्म दिला म्हणजे बारामती.